shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. आज संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी कापुरासोबत एक अशी वस्तू जाळायची आहे ज्यामुळे आपल्या कुटुंबावरती कधीही कोणतं संकट येणार नाही, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल एवढा हा प्रभावी उपाय आहे. ही वस्तू कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं आपल्याला काय करायचे ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीच्या गुरुवारचं व्रत केलं जातं. असं म्हणतात की जो कोणी मनोभावे पूर्ण श्रद्धेने हे व्रत करेल त्याचं घर हे सुख समृद्धी धनधान्याने भरलेलं राहतं. वर्षभर त्याच्या घरावरती देवी लक्ष्मीची अखंड कृपा राहते. तर बघा, मराठी वर्षामधला हा 9वा महिना, भागवतगीतेमध्ये मार्गशीर्ष महिना हा सर्वश्रेष्ठ मानला गेला आहे, कारण हा महिना साक्षात श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे. श्रीकृष्ण जे आहे ते श्रीहरी विष्णूंचा अवतार आहेत, त्यामुळे या महिन्याला खूप महत्त्व आहे. या महिन्यामध्ये देवी लक्ष्मीची सेवा उपासना केली जाते. ज्याप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शंकरांची म्हणजे शिवांची सेवा करतो, त्यानंतर कार्तिक महिन्यामध्ये श्रीहरी विष्णूंची सेवा करतो, अगदी त्याच प्रकारे मार्गशीर्ष महिनाभर आपण महालक्ष्मीची सेवा उपासना करत असतो. आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे, हे व्रत तुम्ही करत नसाल तरी देखील तुम्हाला करता येईल. जर तुम्ही पूजेची मांडणी केलेली असेल तर पूजे मांडणीसमोर हा उपाय करायचा आहे आणि पूजा मांडणी केलेली नसेल तर देव्हाऱ्यासमोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण या महिन्यामध्ये जर तुम्ही व्रत करत नसाल तरी देखील महालक्ष्मीची कृपा दृष्टी मिळवण्यासाठी काही उपाय सेवा निश्चितपणे करू शकता. तुमच्या जीवनातील समस्या नाहीशा करण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त महालक्ष्मीची सेवा उपासना करायची आहे, जेणेकरून तिचा आशीर्वाद आपल्या कुटुंबियावरती राहील आणि ती आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी मदत होईल. तर बघा, आपल्या घरामध्ये जर सतत भांडणं होत असतील, वादविवाद होत असतील, घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल, म्हणजे महिन्याला तुमचा पगार तर येतोय, 50,000 जर पगार आला तर तो पूर्णच्या पूर्ण पगार जो आहे तो महिना संपण्याआधीच संपतो आणि मग तुम्हाला तुमच्या गरजा भागवण्यासाठी कोणाकडून तरी पैसे घ्यावे लागतात. याचाच अर्थ तुमच्या घरामध्ये कर्जबाजारीपणा वाढत जातो. त्याचबरोबर तुम्ही एखादी वस्तू घ्यायला गेलात आणि तिथे तुम्हाला 100 रुपये खर्च करायचे असतात तर तिथे तुमचे 500 रुपये खर्च होत असतील. म्हणजे विनाकारण अकारण होणारा खर्च म्हणजेच तुमच्या हातामध्ये अलक्ष्मी आहे. यासाठीच काही विशिष्ट तिथींवरती आपण जर हे प्रभावी उपाय केले तर आपल्या घरामध्ये ज्या काही समस्या आहे, जी काही नकारात्मकता आहे ती निघून जाते, पूर्णपणे नष्ट होते. एवढे हे प्रभावी उपाय असतात. आज जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तो तुमच्या इच्छापूर्तीसाठी, घरामध्ये असलेली गरिबी, दुःख, दारिद्र्य नष्ट व्हावं यासाठी करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे किंवा तुम्ही याला देवी लक्ष्मीची सेवा उपासना सुद्धा म्हणू शकता. 2च मिनिटाचा उपाय आहे, पण तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला निश्चितपणे तुमच्या घरामध्ये फरक जाणवेल.
आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे? संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. जिथे तुम्ही व्रताच्या पूजेची मांडणी केलेली आहे तिथे करायचा आहे. आणि जर तुम्ही पूजेची मांडणी केलेली नसेल तर देवघरासमोर करत असताना देवी लक्ष्मीची फोटो किंवा मूर्ती देव्हाऱ्यात असणं आवश्यक आहे. तर जिथे कुठे आपण हा उपाय करणार आहोत तिथला दिवा हा प्रज्वलित असला पाहिजे, धूप वगैरे लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे आणि या मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला थोड्याशा अक्षदा म्हणजेच पांढरे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला 7 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूरच घ्या, कारण भीमसेनी कापरामध्ये नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता जास्त असते. भीमसेनी कापूर हा नैसर्गिक असतो. भीमसेनी कापूर आपल्या घरामध्ये जाळल्यामुळे सुख समृद्धी येते. आपल्या घरामध्ये काही दोष असतील तर ते नाहीसे होतात. तर या भीमसेनी कापराच्या 7 वड्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला 3 अख्ख्या वेलची घ्यायच्या आहेत. नवीन वेलची घ्या. वेलचीचं एक पॅकेट तुम्ही आणून ठेवा. तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, चांगल्या वेलची बघून घ्यायच्या आहेत. त्या 3 वेलची तुम्हाला या कापराच्या वड्यावरती ठेवायच्या आहेत. आता त्यानंतर तुम्हाला हे भीमसेनी कापराला प्रज्वलित करून घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला जी सेवा करायची आहे ती म्हणजे आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आता जर तुम्ही महालक्ष्मी व्रताच्या पूजेची मांडणी केलेली असेल, तुमच्याकडे पोथी असेल तर त्या पोथीच्या सगळ्यात शेवटच्या पानावरती महालक्ष्मी अष्टकम दिलेलं असतं, ते तुम्हाला पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम सोबत तिथे महालक्ष्मीची आरती देखील दिलेली असते. आता जी लोकं व्रत करणार नाहीत त्यांच्याकडे ही पोथी नसेल तर त्यांनी यूट्यूबवरती लावून द्यावं किंवा गुगलवरती सर्च केलं तर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम हे मिळेल. पठण किंवा श्रवण केलं तरीही चालेल. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे गुरुवारचं व्रत करणार आहेत ते महालक्ष्मीची आरती करणार आहेत, पण तुम्ही हे व्रत केलेलं नसेल तरी देखील तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण केल्यानंतर महालक्ष्मीची आरती देखील करायची आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला हा उपाय करत असताना मातीचं भांडं जे आहे ज्यामध्ये आपण भीमसेनी कापूर आणि 3 वेलच्या प्रज्वलित केलेल्या आहेत ते भांडं खाली ठेवायचं. हात जोडून आपल्याला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आता महालक्ष्मी अष्टकमचं एक वेळा पठण करून झाल्यानंतर मग आपल्याला ते मातीचं भांडं एखाद्या प्लेटमध्ये किंवा ताम्हणामध्ये घ्यायचं आहे, कारण तुम्ही जर मातीचं भांडं हातात घेतलं तर त्यामुळे तुम्हाला चटका देखील लागू शकतो. तर यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये मातीचं भांडं ठेवायचं. भीमसेनी कापूर असं वाटलं की भिजत आलेलं आहे तर त्यामध्ये अजून भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आणि त्यानंतर आपल्याला महालक्ष्मीची आरती करायची आहे. याच पोथीमध्ये महालक्ष्मीची आरती शेवटच्या पानावरती दिलेली आहे. ती आरती म्हणण्याआधी सगळ्यात आधी तुम्हाला गणपतींची आरती म्हणायची असते आणि नंतर तुम्हाला महालक्ष्मीची आरती करायची आहे. आणि ही आरती करत असताना त्या मातीच्या भांड्यांनीच तुम्हाला ओवाळायचं आहे. महालक्ष्मी अष्टकमचं ज्यावेळेस तुम्ही पठण कराल त्यावेळेस तुम्हाला ओवाळायचं नाही, पण आरतीच्या वेळेस तुम्हाला यात मातीच्या भांड्यांनी महालक्ष्मीची आरती ओवाळायची आहे.
तर बघा, अतिशय प्रभावी हा उपाय आहे किंवा तुम्ही महालक्ष्मीची उच्चकोटीची सेवा किंवा उपासना म्हणू शकता. हा उपाय तुम्हाला प्रत्येक गुरुवारी करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये यंदा 5 गुरुवार आलेले आहेत. पाचही गुरुवार हा उपाय तुम्हाला नित्यनियमाने करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये हे व्रत केलं जात असेल किंवा नसेल केलं जात तरी देखील आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी, आपल्या घरामध्ये असलेली दरिद्रता निघून जावी यासाठी हा उपाय प्रत्येकाने करायचा आहे. आणि हा उपाय जो आहे तो संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. आता दिवे लागण्याच्या वेळेस ज्यांना शक्य नाही त्यांनी काय करायचं आहे की रात्री 9च्या आत हा उपाय करायचा आहे, कारण बरेच जण बाहेर कामासाठी जातात, तिथून येईपर्यंत त्यांना उशीर होऊ शकतो. म्हणून हा उपाय करण्यासाठी तुम्ही रात्री 9च्या आत हा उपाय केला तरी हरकत नाही. आता त्यानंतर मातीच्या भांड्यामध्ये आपण भीमसेनी कापूर आणि 3 अख्ख्या वेलच्या घातल्या होत्या. ते पूर्णपणे जळाल्यानंतर त्याची जी रक्षा तयार होईल त्या रक्षेचं आपल्याला काय करायचं आहे, तर थोडी थोडी रक्षा आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांच्या कपाळी आपल्याला लावायची आहे. त्यानंतर ती रक्षा थोडीशी थंड झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, त्याला मिक्स करायचं आणि आपल्या उंबरठ्याजवळ आपल्याला यायचं आहे. आपण उंबरठ्यावरती गुरुवारी हळदीचं लेपन करत असतो. ज्याप्रमाणे हळदीचं लेपन करतो अगदी त्याच प्रकारे ही रक्षा जी आहे उंबरठ्यावरती लावायची आहे. सगळीकडे नाही लावली तरी चालेल, थोडी थोडी आपल्याला उंबरठ्यावरती लावायची आहे. यामुळे घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करणार नाही, कुटुंबावरती कुठलंही संकट विघ्न येणार नाही आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असलेलं साता जन्माचं दारिद्र्य नष्ट होईल. एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.